HT News India, सच के साथ।
रमाबाई भीमराव आंबेडकर यांचा जन्म 7 फरवरी 1898 रोजी वणंदगाव येथे एका दलित कुटुंबात झाला. त्यांचे वडील भिक्खू धुत्रे व आई रुक्मिणी व तीन बहिणी व एक भाऊ होता. रमाई यांचे लग्न झाले तेव्हा त्यांचे वय 9 वर्ष होते. त्यावेळी बालविवाहाची प्रथा समाजात रूढ होती. रमाबाई यांचा विवाह भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी झाला तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वय 14 वर्ष होते. रमाबाईनं जीवनात खूप दुःख सहन केलं. त्यावेळी रमाईने आपल्या निष्ठेने, त्यागाने आणि कष्टाने स्वतःच्या संसाराचा गडा हाकलून बाबासाहेबांना ध्येय गाठण्यात मदत केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाच्या वाटेवर व देशहिताच्या कार्यात त्यांच्या अर्धांगिनी म्हणून मोलाचे सहकार्य केले. त्या माता रमाईचा त्याग महत्वाचा आहे. रमाबाई भीमराव आंबेडकर यांची 126वी जयंती खडकी येथील पंचशील बुद्ध विहारात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. महिला मंडळ आणि पंचशील कमिटीतर्फे कार्यक्रमांचं आयोजन विहाराच्या प्रांगणावर करण्यात आलं. सकाळी रांगोळी स्पर्धा व माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सुरुवात करण्यात आली. गावातील महिलांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे अध्यक्ष उमाकांत पाटील माता रमाईवर भाषण व मार्गदर्शन केले. लहान मुलींनी रमाईची वेशभूषा करून नृत्य व नाटक भाग घेतले. कार्यक्रमात पंचायत समिती सदस्य सुभाष पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गटग्राम पंचायत सदस्य योगेश नारनवरे, गीतेश पाटील, संदीप नारनवरे, गंगाधर नारनवरे, मनोहर नारनवरे, हरिदास माने राव, प्रदीप नारनवरे, विनायक बागडे, अनिल गजभिये, गजानन शेंडे, चंद्रशेखर नारनवरे, अशोक राऊत, विनायक चणकापुरे, विनायक नारनवरे, जगदीश नारनवरे, अरुण नारनवरे, अरविंद नारनवरे, विजय शेंडे, भीमराव शेंडे, आशिष नारनवरे, सुमित हणवते, अतुल नारनवरे, रवी नारनवरे, योगेश धोंगळे, राहुल नारनवरे उपस्थित होते. जलालखेडावरून आमचे प्रतिनिधी योगेश नारनवरे.